माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, आला आहे ना आपला पण नवीन ब्लॉग, तर संपूर्ण बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका.
हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? तर मस्त राहा आणि स्वस्त राहा. तर आता आपला खूप दिवसानंतर ब्लॉग येतो आहे. सगळ्यांना प्रश्न पडत असेल की आता किती दिवस झाले ब्लॉग नाही. तुमच्या खूप साऱ्या कमेंट आहेत की जे काय झाले ते विसरून जा, आता पुढं चल, की कसं आहे तुम्हाला कोणा. आणि एक दादांची म्हणजे बरीचशी कमेंट आहे मला की त्यांनी सांगितले तुला जर काय मदत लागली तर मला कॉल कर, मी तुझं सगळं खर्च उचलायला तयार आहे वगैरे, असं बरेच मोठ्या मोठ्या कमेंट आहेत त्यांच्या. तर खूप खूप तुमचं मनापासून धन्यवाद दादा. नाव नाही घेऊ शकत मी, पण तुम्हाला माहिती आहे तुम्ही कमेंट केली त्याच्यामुळं. तर तुमचं खूप खूप मनापासून आभारी आहे मी. जर मला कधी आयुष्यामध्ये जर मला खरंच खूप गरज वाटली तर मी तुम्हाला नक्की कॉल मेसेज करण्याचा प्रयत्न करेल आणि मदत मागेल मी तुमच्याकडे, तेव्हा मला तुम्ही हमखास मदत करा. तर हां, तर सगळ्यांचे प्रश्न असे आहेत की आता सगळे मला म्हणतात आहे की तू दुसरं लग्न कर, पण आत्ता माझ्या मते तर हे योग्य नाही आहे आत्ता लग्न करणं. कारण कसं आहे, आता दोन मुली आहेत, त्या दोन मुलींनासुद्धा त्या पुढच्या व्यक्तीने त्यांना सांभाळलं पाहिजे आणि जे करून जो बापाचं प्रेम दिलं पाहिजे. आजकालच्या जमान्यामध्ये कसं असतं की लग्न करतात. आता मला 2-3 स्थळं पण आली होती, तर ते पण काय म्हणायचे की तुझ्या मुलींना तू तुझ्या आईवडिलांपाशी ठेव किंवा त्यांच्या बाबापाशी पाठव आणि मग तुझ्याबरोबर आम्ही लग्न करतो. तर मला जर माझ्या जर मुलींना सांभाळणार नसेल तर मला लग्न करून काय फायदा आहे किंवा मला काय गरज आहे लग्न करायची? मी एक लग्न करून चूक केलेली आहे, आयुष्यभर मला ते भोगावं लागतंय, तर मी कशाला उगाच दुसऱ्या लग्नाचा विचार करू. पण आता तुम्ही मला म्हणताय तर माझी अशी इच्छा आहे की जरी मी लग्न करायचा विचार जरी केला, पण तो विचार करायच्या आधी मला माझ्या मुलींचा विचार करावा लागेल की त्या मुलींनासुद्धा त्यांनी, त्या माणसाने, त्या व्यक्तीने तसाच आपल्या स्वतःच्या मुलीला जीव लावतो तसा त्यांनी माझ्या मुलींना जीव लावला पाहिजे त्यांचं. आता कसं एक तर त्या वयात आलेले आहेत, त्यांचं अजून लय नाही पण 5 वर्षांनी तरी लग्न हे करावंच लागणार आहे. मग तोही खर्च त्यांनी तो पेलला पाहिजे. कारण आजकालच्या काळामध्ये कसं मुली असल्या म्हणजे ते लग्न 4-5 वर्षांनी 10 वर्षांनी लग्न करावं लागतं म्हणून ते विचार परत हे करतात, तेवढ्यापुरता हा म्हणतात, नंतर ऐन टायमाला परत म्हणतील तुझ्या आईवडिलांकडे जातो, मग त्यांचे लग्न कर, मग ते कुठून लग्न करणार? किंवा मग परत परत त्याच त्याच गोष्टी रिव्हिजन करण्यात काहीच अर्थ नाही आहे. माझा असा आत्ता एकच गोल आहे की सध्या मुलींना म्हणजे आत्ता जसं चाललंय तसं आहे तसं व्यवस्थित चालून द्यायचं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दुकान पण व्यवस्थित चालतंय माझं, त्याच्यामुळं मी आता जास्त काही एवढं टेन्शन घेणार नाही. माझं फक्त एकच टार्गेट आहे आत्ता की मुलींना फक्त चांगलं व्यवस्थित त्यांच्या पायावर उभं करणे, म्हणजे चांगल्या पद्धतीचं त्यांना शिक्षण देणे, त्यांना चांगलं मोठं करणे, त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहिलं, पुढं नंतर जसं स्थळ येईल किंवा जसं चांगलं स्थळ आल्यावर त्यांचं मी लग्न लावून देणार, जेमतेम जसं भेटेल तसं मग मी लग्न लावून देईल त्यांचं. पण माझा लग्नाचा विचार करत बसण्यापेक्षा मी आता त्यांच्या फ्युचरचा विचार करणे हे खूप गरजेचं आहे. सगळे म्हणतात की नंतर तू समजा मुलींचं लग्न करशील किंवा मुली त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर उभ्या राहिल्या पायावर, मग नंतर त्या त्यांचं लग्न झाल्यावर त्यांच्या मिस्टरांकडे निघून जातील, मग तुला कोण सांभाळणार? तर काही नाही, आजकाल खूप लोक असे, खूप बायका आहेत ज्यांना आई वडील नसतात किंवा मूलबाळ पण नसतं, ते एकट्याही जगू शकतात. आता आणि त्यातल्या त्यात माझ्या हातात कला आहे, त्याच्यामुळं मला काही कोणत्या गोष्टीची भीती नाही की मी जेमतेम दिवसाला 200 रुपयेही कमवू शकते, एवढं मी माझं सक्षम आहे. त्याच्यामुळं मी लग्नाचा विचार नाही करणार. आणि का करावा मला असं वाटते, कारण एकदा मी खड्ड्यात पडले म्हटलं मी डबल डबल तीच चूक करण्यात काही म्हणजे काही हे नाही आहे, तथ्य नाही आहे त्या गोष्टीत. कारण ते उलट काय होईल की मीच बावळट आहे की बाबा एकदा ठेस लागली तरी बी परत तेच तेच करायचं, त्याच्यात काय अर्थ नाही आहे. त्याच्यामुळं लग्नाचा तर विचार नाहीच आहे माझा सध्या. पण आता फक्त एकच गोल आहे आपल्या पुढं की फक्त मुलींना शिकवणे, त्यांच्या पायावर त्यांना उभं करणे आणि तिथून पुढं ते त्यांचा विषय बाबा, लग्न कसं करायचं काय करायचं ते ते त्यांच्या पद्धतीने, म्हणजे मी त्यांना सपोर्ट करणारच आहे, माझ्या पद्धतीनेच मी लग्न करणार, पण त्यांनी त्यांच्या ह्याच्यानुसार ठरवलं पाहिजे की बाबा आपण काय शिक्षण केले किंवा आपण काय जॉब करतोय, त्या लेवलचा मुलगा बघणे किंवा आयुष्यभर आपल्याला त्यांनी सांभाळलं पण पाहिजे. लेवलचं बघण्यापेक्षा त्यांना खात्री पाहिजे की आपल्याला आयुष्यभर सांभाळलं पाहिजे. जे करून आपल्या आईचं झाले ते करून आपलं नाही व्हायला पाहिजे. कारण आता एक वेळेस माझं जे काही झालं एवढ्या आयुष्यात त्याच्यासाठी मला माझे आईवडील होते सांभाळायला, पण त्यांच्या मागं माझ्याशिवाय दुसरं कोणी नाही. माझी अशी एवढी भक्कम बाजू पण नाही आहे की मी त्यांना त्या जीवावर त्यांना जगू शकते की तेव्हा त्या जीवावर त्यांना मी माझं आयुष्यभर त्यांना मी सांभाळू शकते, असं काहीच नाही आहे. त्याच्यामुळं त्यांना जेवढं माझं, मी तर म्हणते अजून 10 वर्ष जरी त्यांनी लग्न नाही केलं तरी बी काही प्रॉब्लेम नाही. आताशी त्या 15 वर्षाच्या, अजून 10 वर्ष म्हणजे 25 वर्षापर्यंत कसंही त्या सेटल होऊन त्यांच्या पद्धतीने त्या लग्न करू शकतात, तसं काही नाही. आणि तुमच्या खूप साऱ्या कमेंट येतात मला, खूप खूप आभारी मी त्यासाठी की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम दाखवलं आहे, विश्वास दाखवला आहे, त्यासाठी मनापासून आभारी आहे. आणि तुमच्या अजून काही कमेंट असतील तर मला करत चला. बऱ्याचशा कमेंट मी वाचल्या नाहीत, कारण कमेंट वाचायला एवढा वेळ पण नाही आहे आता. म्हणजे मी तशा वाचल्यात, पण आता लाईव्हला मी तुम्हाला तसं वाचून दाखवू शकत नाही, कारण खूप मोठ्या मोठ्या कमेंट आहेत, काही काही खूप छान छान कमेंट आहेत. काही लोक म्हणतात की एक दादाची तर मला 2-3 कमेंट आहेत त्यांच्या, की त्यांचं असं म्हणणं आहे की तू जो तुझ्या आयुष्याचा हा पसारा मांडून ठेवला आहे यूट्यूबला, तर त्याच्यामुळे तुला किती जणांनी तुला मदत केली. तर दादा मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, त्यांनी मदत करायची किंवा त्यांनी मला काय फायदा होईल त्यासाठी मी हे माझा तमाशा मांडलेला नाही आहे किंवा मी या गोष्टी माझ्या त्याच्यासाठी सांगत नाही आहे. एक मला कमेंट केल्या होत्या त्याच्यामुळं मी तुम्हाला माझ्याबद्दल सांगते आहे, नाहीतर मला काही इंटरेस्ट नाही आहे की माझ्याबद्दल मी तमाशा तमाशा वगैरे काहीच नाही. हे जे रिअल घडले माझ्या आयुष्यात तेच मी तुम्हाला सांगते आहे, याच्या व्यतिरिक्त वाईट किंवा वेगळं असं काहीच नाही आहे. आणि तुम्ही म्हणता फायदा, फायदा करण्यापेक्षा माणसाने माणुसकी मला दाखवली जे काही असेल 4-10 लोकं असतील, 50 लोकं असतील, कितीही असतील, 100% मधले 50 जरी लोकांनी मला जी काही माणुसकी दाखवली माझ्या बहिणी म्हणजे माझ्या भावासारखं किंवा बहिणीसारखं, जे काही माझ्यावर त्यांनी प्रेम विश्वास दाखवलाय तोच खूप आहे माझ्यासाठी आणि त्याचाच फायदा झालाय मला असं वाटते की मी या गोष्टीमार्फत किंवा ह्या जे काय मी आत्तापर्यंत तुम्हाला सांगितले त्यामार्फत मी एक लय नाही पण 10 माणसं तरी मी कमवली आहेत आणि ती पण चांगल्यासाठी आणि चांगलीच माणसं आहेत ती, ते काही वाईट नाही आहे. मला त्याचा काय फायदा म्हणजे मला काही त्यांच्याकडून तुम्ही आता मला माझे व्हिडिओ बघताय मग त्याच्याकडून मला काय पैसे भेटणार आहे किंवा तुम्ही एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्या बदल्यात मला तुम्ही 10 रुपये पाठवले, त्याचं काहीच नाही. तुम्ही एक छान कमेंट केली तर ते मला 500 रुपये भेटल्यासारखे आहेत. असा मला कुठल्याही प्रकारचा फायदा नाही आहे किंवा मला फायद्यासाठी मला काही करायचं पण नाही आहे. तर त्याचा तुम्ही वेगळा अर्थ घेऊ नका. तुम्हाला जर नसेल आवडत माझ्या व्हिडिओ तर प्लीज बघू पण नका. तसं काही मी कोणाला फोर्स करत नाही किंवा काहीच नाही आहे. मी एक माझी स्टोरी आहे, म्हणजे जे काही घडलेलं आहे स्टोरी म्हणण्यापेक्षा जे काही माझ्या आयुष्यात मागच्या काळामध्ये जे घडले भूतकाळात तेच मी तुम्हाला सांगतीये की असं नाही आहे की मी काय ते रंगून सांगते किंवा माझ्या मनाला वाटेल किंवा काही पण असं खोटं सांगते, असं काही नाही आहे. जे ते आहे ते खरं आहे, खोटं काहीच नाही ह्याच्यामध्ये. फक्त मला तुमचा सपोर्ट पाहिजे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. माणसाने माणुसकी दाखवली पाहिजे, याच्या व्यतिरिक्त दुसरा काहीही नको आहे मला तुमच्याकडून, काहीच नाही. तर ह्या अशा वाईट कमेंट केल्यामुळं माझा एक तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की तुम्ही अशा वाईट साईट कमेंट केल्यावर मला थोडंसं कुठंतरी खचल्यासारखं होतं, म्हणून मग मी व्हिडिओ बनवायला मला नको वाटतं की बाबा चला लोकं असे घाणघाण कमेंट करतात, आपल्याबद्दल असं बोलतात, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवायला जरा थोडा आज आता ह्यावेळेस खूप लेट झाला व्हिडिओ माझा, 8 दिवस गेले. या 8 दिवसात खूप काय काय झाले की मला मी ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणची मला रूम सोडावी लागली. मग नंतर तिथले रूम सोडल्यानंतर ते 4-5 दिवस माझे शिफ्टिंगमध्ये गेले आणि बरंच दुकानाचं बी काम होतं, दुकानातलं परत तिथलं शिफ्ट केलं, नंतर ते सगळं सामान लावणं वगैरे हे याच्यात 2-3 दिवस गेले. म्हणून मी 8 दिवस असे व्हिडिओ बनवले नाहीत. बाकी याच्या मागं काय उद्दिष्ट वगैरे किंवा वाईट साईट असं काही नाही आहे. कुणी बोललं किंवा काय, आता ते बोलणारे लोकं बोलणारच आहेत, चांगलं पण बोलतात वाईट पण बोलतात, ते काय मनावर घ्यायचं काय नाही हे आपलं आपण ठरवलं पाहिजे. पण काही गोष्टी अशा असतात की मी एक तुम्हाला माझी फॅमिली मानले, त्याच्यामुळं काही गोष्टी मनाला लागतात पण मला, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ बनवायला थोडंसं जरा थोडंसं हे होतं की बाबा चला हे असं बोलतात ते. पण एक वेळेस असं वाटतं की बाकीच्यांच्या ज्या चांगल्या चांगल्या कमेंट आहेत त्यानुसार मला असं वाटतं की चला ह्यांच्यासाठी तरी एखादा व्हिडिओ बनवावा की ते माझ्या त्या व्हिडिओची वाट बघतात ते दादा म्हणा कोणी पण असू द्या की ताईचा व्हिडिओ आला नाही. मला हे 2-3 जणांनी मेसेज पण केले पर्सनलला की ताई तुम्ही व्हिडिओ का सोडत नाही आहे, काय झालं तुम्हाला, तुम्ही काय खचून जाऊ नका, तुम्हाला काय जो काय तुम्हाला सपोर्ट लागेल तो आम्ही तुम्हाला सपोर्ट करू, पण तुम्ही व्हिडिओ बनवा, आम्हाला तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. आणि काय काय लोकांनी कमेंट पण केले तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवा, किंवा आता सध्या माझे रील पण इंस्टाग्रामला पण तुम्ही जाऊन बघा, माझ्या 8-15 दिवस झाले रील पण नाही आहेत, कारण वेळच नाही आहे मला. दुकानात पण इतकं भरपूर काम आहे, परत घरी पण आल्यावर हे 4-8 दिवस झाले शिफ्टिंगचं, नवीन आता नवीन ठिकाणी ॲडजस्ट व्हायला थोडासा वेळ लागतो आहे, त्याच्यामुळं मी व्हिडिओ बनवले नाहीत. तर इथून पुढं आपले कंटिन्यू व्हिडिओ येतील. आणि तुम्ही जे काही मला प्रेम दाखवताय ते त्याच्याबद्दल खूप मनापासून आभारी आहे आणि खूप खूप प्रेम करा, असाच माझ्यावर मला सपोर्ट करा तुम्ही, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि व्हिडिओ कसे वाटले ते पण कमेंट करा, म्हणजे मला त्यातल्या त्यात जरा थोडंसं प्रोत्साहन भेटतं. आणि तुम्हाला एक मेन म्हणजे सांगायचं की माझा तुम्हाला दुकानाचा व्हिडिओ बनवायचा राहिला आहे, मी तो एक आवर्जून 2 दिवसात किंवा 1 दिवसात तो व्हिडिओ, हा व्हिडिओ झाला पडला ना की त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला मी तो व्हिडिओ देणारच आहे की माझी शॉप कसं आहे काय आहे. आणि नवीन घराची पण तुम्हाला मी होम टूर करून देणार आहे, ते पण बघायला आवडत असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की होम टूरचा पण एक व्हिडिओ देईल. आणि हां, आणि रूम का खरं म्हणजे रूमचं का डिसिजन घेतलं मी, मला खरं तर ती रूम बदलायचीच नव्हती, पण काही कारणामुळं मला ती अचानकपणे मला रूम सोडावी लागली. तर का सोडायला लागली किंवा काय झालं नेमकं, काय मेन मुद्दा आहे किंवा काय कारण आहे त्याच्याबद्दल पण मी हा नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल, ऐकायचा असेल तर मला कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तो नक्की लवकरात लवकर व्हिडिओ घेऊन येईल. तर जर तुमच्या कमेंट आल्या तरच मी तो व्हिडिओ पुढं घेणार आहे, नाहीतर मी आपलं जे काही आत्ता जे चालू आहे तोच कंटिन्यू पुढं व्हिडिओ करणार आहे. पण नक्की कमेंटमध्ये मला सांगा तुम्ही तो व्हिडिओ तुम्हाला ऐकायचा की काय कारण झालं की जेणेकरून मला एक 8 दिवसाच्या आतच मला ती रूम सोडावी लागली आणि काय नाही झालं, तर ते तुम्हाला ऐकायचं असेल तर लाईक कमेंट करा आणि मी ते तुम्हाला त्याचं कारण सगळं सविस्तरपणे सांगते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला. नवीन चॅनलवर जो कुणी असेल तुमच्या मित्रमैत्रिणींना पण सांगा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि खूप खूप प्रेम द्या. धन्यवाद.